एक मुद्दा संपला. माझा प्रश्न आहे तुमच्या समोर महाराज, मरण जितकं कठीण आहे त्यापेक्षा जन्माला येणं 10 पट कठीण आहे. आईच्या पोटामध्ये 9 महिने 9 दिवस. अहो इकडं लक्ष द्या, कीर्तनात माझ्याकडे लक्ष. ओखटा रे ओखटा या शब्दासाठी तिकडे गेलो. आपला जन्म होतो अतिशय कठीण कठीण. आणि पुन्हा ते बाबांनी दिलेलं प्रमाण, नवमास कष्ट रासी दहाव्याने प्रसूत. स्वर्गामध्ये रोड आहेत ना वैकुंठामध्ये, ते वरच्या सडका सोन्याच्या. कशाच्या सडका आहेत वरच्या? बघा जायचं असलं कुणाला. अहो याचा अर्थ असा आहे, याचा अर्थ असा आहे, श्रीमंती कधी कोणाला सुख देत नाही. लय खोल पाण्यात जायची गरज नाही. पैसा आला की माणूस दुःखी होतो. अधिकारी समोरून येतात, भिकारी जर्मनचं ताट साहेबाच्या समोर करतो, साहब खाने के लिए कुछ दो. साहेबांनी खिशात हात घातला, मुठभर चणे भिकारीच्या ताटात टाकले. चण्याचं ताट घेऊन भिकारी.